नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं M P S C success spot हे आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इतिहास या विषयावरील अतिशय महत्त्वाची महत्त्वाची अशी पंचवीस प्रश्न. तर मित्रांनो, आपण ही सिरीज चालू केलेली आहे. मित्रांनो, सर्व प सर्व विषयाचे आपण इथे प्रश्न घेत आहोत. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये इतिहास, आधुनिक भारताचा इतिहास व महाराष्ट्राचा इतिहास या दोन्ही टॉपिकवर अतिशय महत्त्वाचे प्रश्न इथे घेतलेले आहेत, जे मित्रांनो तुम्हाला येणाऱ्या टी सी एस तसेच I B P S, येणारी M P S C राज्यसेवा आणि M P S C combine या सर्व परीक्षेसाठी हे प्रश्न अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. मित्रांनो, आपण या प्रश्नासोबतच महत्त्वाच्या महत्त्वाच्या प्रश्नांचा स्पष्टीकरण देखील इथं घेतलेलं आहे की ज्या स्पष्टीकरणाच्या माध्यमातून तुमचे दोन ते तीन प्रश्न कव्हर होऊ शकतात. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ अर्ध्यात सोडू नका. मित्रांनो, व्हिडिओ आपल्या मित्रांना देखील शेअर करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रश्न क्रमांक पहिला आहे, इंग्रजासोबत तैनाती फौजेचा करार करणारा पहिला भारतीय राज्यकर्ता कोण होता? त्याचं उत्तर आहे हैदराबादचा निजाम. तर मित्रांनो, इंग्रजासोबत तैनाती फौजेचा करार करणारा पहिला भारतीय राज्यकर्ता हा हैदराबादचा निजाम हा होता. पुढचा प्रश्न पाहूया. डॅश डॅश शतकाच्या अखेरीस भारताकडे जाणाऱ्या जलमार्गाचा शोध लागला होता. तर याचं उत्तर आहे पंधराव्या शतकात. तर मित्रांनो, पंधराव्या शतकाच्या अखेरीस म्हणजे सोळाव्या शतकाच्या सुरुवातीला भारताकडे जाणाऱ्या जलमार्गाचा शोध हा लागलेला होता. मित्रांनो, लक्षात ठेवा, प्रश्न कसाही फिरवून विचारला जाऊ शकतो, त्यामुळे प्रश्न तुम्ही व्यवस्थित समजून घ्या. पुढचा प्रश्न, सन अठराशे त्रेचाळीस साली मराठीतील पहिला अर्थशास्त्रीय ग्रंथ कोणी लिहिला आहे किंवा कोणी लिहिला होता? तर याचं उत्तर आहे रामकृष्ण विश्वनाथ. तर मित्रांनो, रामकृष्ण विश्वनाथ यांनी मराठी भाषेतील पहिला अर्थशास्त्रीय ग्रंथ हा अठराशे त्रेचाळीस साली लिहिलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. गोपाळ हरी देशमुख यांनी सन अठराशे एकोणपन्नास साली डॅश डॅश हा ग्रंथ लिहिलेला आहे. तर याचं उत्तर आहे लक्ष्मी ज्ञान. तर मित्रांनो, गोपाळ हरी देशमुख यांनी अठराशे एकोणपन्नास साली लक्ष्मी ज्ञान हा ग्रंथ लिहिलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना कोणत्या साली केली होती? तर याचं योग्य उत्तर आहे इसवी सन सोळाशे. तर मित्रांनो, इसवी सन सोळाशे साली ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना करण्यात आलेली होती. तर मित्रांनो, हा पॉईंट लक्षात घ्या, भारताशी आणि अतिपूर्वेकडील देशाशी अधिक व्यापार करणे असा उद्देश या कंपनीचा होता. हा देखील पॉईंट लक्षात घ्या.
पुढचा प्रश्न, इसवी सन सोळाशे तीन या साली डॅश डॅश यांनी आग्रा येथे सम्राट अकबर यांची भेट घेऊन गुजरातमध्ये व्यापार करण्याची परवानगी मिळवली होती. तर याचे योग्य उत्तर आहे जॉन मिडलरोन. तर मित्रांनो, जॉन मिडलरोन यांनी सोळाशे तीन या साली आग्रा येथे सम्राट अकबराची भेट घेऊन गुजरात या ठिकाणी व्यापार करण्याची परवानगी ही मिळवलेली होती. पुढचा प्रश्न, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचे सुरुवातीच्या काळात कोणत्या प्रकारचे स्वरूप होते? तर याचं योग्य उत्तर आहे व्यावसायिक. तर मित्रांनो, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने सुरुवातीच्या काळात व्यावसायिक या व्यावसायिक ह्या प्रकारचं त्यांचं स्वरूप होतं. तर मित्रांनो, हे पॉईंट लक्षात घ्या, हे पॉईंट समजून घ्या. तर मित्रांनो, पुढे ती एक व्यापारी कंपनी होती, म्हणजेच ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी ही एक सुरुवातीला व्यापारी कंपनी होती. दुसरा पॉईंट, भारताशी व्यापार करणे एवढेच ध्येय या कंपनीचं होतं. आणि तिसरा पॉईंट, नंतर हळूहळू या कंपनीचं राजकीय संघटनेत रूपांतर झालेलं होतं. पॉईंटवर देखील तुमचे भरपूर भरपूर प्रश्न कव्हर होऊ शकतात. पुढचा प्रश्न, बंगालच्या नवाब पदावरून सिराजुद्दौला यांना हटवण्यासाठी इंग्रज आणि नवाब यांच्यात कधी युद्ध झाले, ज्याला प्लासीची लढाई या नावाने ओळखले जाते? तर याचे योग्य उत्तर आहे जून सतराशे सत्तावन्न.
तेवीस.
तर मित्रांनो, प्लासीची लढाई कोणत्या साली झाली असा देखील प्रश्न हा येऊ शकतो किंवा तो विचारला जाऊ शकतो. तर तो इंग्लंड इंग्रज आणि नवाब यांच्यात जे युद्ध झालं त्या युद्धाचं नावच होतं प्लासीची लढाई. तर मित्रांनो, प्लासीची लढाई ही तेवीस जून सतराशे सत्तावन्न या दिवशी ही प्लासीची लढाई झालेली होती. पुढचा प्रश्न, धन तसेच वैभव संपन्न असलेला भारत देश कोणत्या शतकाच्या पूर्वार्धात आर्थिक व राजकीय दृष्ट्या कमकुवत बनलेला होता? तर याचं उत्तर आहे अठराव्या शतकात. तर मित्रांनो, अठराव्या शतकात हा आपला भारत देश आर्थिक व राजकीय दृष्ट्या हा कमकुवत बनलेला होता. पुढचा प्रश्न, ईस्ट इंडिया कंपनीने सर्वप्रथम आपली अधिसत्ता कोठे स्थापन केली होती किंवा कोणत्या ठिकाणी स्थापन केली होती? तर याचं योग्य उत्तर आहे बंगाल. तर मित्रांनो, बंगाल या ठिकाणी ईस्ट इंडिया कंपनीने सर्वप्रथम आपली सत्ता ही स्थापन केलेली होती. तर मित्रांनो, बंगालमध्येच का केली होती? तर लक्षात घ्या हा पॉईंट की बंगाल या ठिकाणी सर्वात सुपीक जमीन होती आणि तो बंगाल प्रदेश हा समृद्ध प्रदेश मानला जात होता, म्हणून सर्वात प्रथम ईस्ट इंडिया कंपनीने आपली सत्ता ही बंगाल येथे स्थापन केली होती. पुढचा प्रश्न, सिराजुद्दौला यांनी कलकत्त्याचे नाव बदलून काय ठेवले होते?
तर याचं उत्तर आहे अलीपूर. तर मित्रांनो, सिराजुद्दौला यांनी कलकत्त्याचे नाव बदलून अलीनगर अर्थात अलीपूर असे ठेवलेलं होतं. पुढचा प्रश्न, पाच फेब्रुवारी सतराशे सत्तावन्न रोजी रॉबर्ट क्लाईव्हने रात्री हल्ला करून सिराजची काही सैन्याचा पराभव केला. त्यामुळे सिराज व रॉबर्ट क्लाईव्ह यांच्यात अलीपूर येथे तह झाला. तर तो तह कोणत्या नावाने ओळखला जातो? तर याचं योग्य उत्तर आहे अलीपूरचा तह किंवा अलीनगरचा तह. या प्रश्नाच्या माध्यमातून देखील तुमचा एक प्रश्न कव्हर होऊ शकतो. प्रश्न नीट समजून घ्या की रॉबर्ट क्लाईव्ह आणि सिराज यांच्यात अलीपूर येथे तह झाला, तर तो तह कोणत्या नावाने ओळखला जातो? तर अलीपूरचा तह किंवा अलीनगरचा तह या नावाने तो तह ओळखला जातो. पुढचा प्रश्न, मुघल सम्राट औरंगजेबचा मृत्यू कोणत्या दिवशी झाला होता? तर याचं योग्य उत्तर आहे वीस फेब्रुवारी सतराशे सात. तर मित्रांनो, मुघल सम्राट औरंगजेब यांचा मृत्यू वीस फेब्रुवारी सतराशे सात या दिवशी झालेला आहे. पुढचा प्रश्न, अलवर्दी खानच्या मृत्यूनंतर इसवी सन सतराशे छप्पनमध्ये डॅश डॅश हे बंगालचे नवाब झाले होते. तर याचं योग्य उत्तर आहे सिराजुद्दौला. तर मित्रांनो, अल अलवर्दी खानच्या मृत्यूनंतर बंगालचे नवाब हे सिराजुद्दौला हे झालेले होते. पुढचा प्रश्न, कोलकात्याचे भ्रष्ट अधिकारी डॅश डॅश यांनी यांना लाच देऊन शहराचा ताबा रॉबर्ट क्लाईव्ह यांनी घेतला होता. तर याचं उत्तर आहे माणिकचंद. तर मित्रांनो, माणिकचंद यांना लाच देऊन कोलकात्याचा ताबा हा रॉबर्ट क्लाईव्ह यांनी घेतलेला आहे किंवा घेतलेला होता. पुढचा प्रश्न पाहूया, रॉबर्ट क्लाईव्ह आणि सिराजुद्दौला यांच्यात झालेल्या लढाईत रॉबर्ट क्लाईव्ह याचा विजय कोणी केलेला विश्वासघातामुळे झालेला आहे किंवा झाला? तर याचं उत्तर आहे मीर जाफर. तर मित्रांनो, रॉबर्ट क्लाईव्ह आणि सिराजुद्दौला यांच्यात लढाई झाली आणि त्या लढाईमध्ये रॉबर्ट क्लाईव्ह यांचा विजय झाला. पण मित्रांनो, कोणाच्या विश्वासघाता कोणी विश्वासघात केला की ज्यामुळे रॉबर्ट क्लाईव्ह यांचा विजय झाला? तर तो आहे मीर जाफर. तर मीर जाफर यांनी केलेल्या विश्वासघातामुळे सिराजुद्दौला यांचा पराभव झालेला होता. तर मित्रांनो, त्याबद्दल हे महत्त्वाचे पॉईंट लक्षात घ्या. तर नवाबचे सेनापती मीर जाफर यांना नवाब पदाची लालच दाखवून कंपनीने नवाबाच्या प्रत्येक लढाईत तो आपल्या सैन्यासह निष्क्रिय राहील असे वर्णन मीर जाफर यांनी केले आणि ह्या वर्णनामुळे सिराजुद्दौला या लढाईमध्ये पराभव झाले होते आणि रॉबर्ट क्लाईव्ह यांचा विजय झालेला होता.
पुढचा प्रश्न, अलवर्दी खानचा मृत्यू कोणत्या साली झाला होता? तर याचं उत्तर आहे एप्रिल सतराशे छप्पन्न रोजी. तर अलवर्दी खानचा मृत्यू हा एप्रिल सतराशे छप्पन्न रोजी झालेला होता. पुढचा प्रश्न, तेवीस जून सतराशे सत्तावन्न रोजी प्लासी या ठिकाणी नवाब आणि इंग्रज यांच्यात युद्ध झाले. यात सिराजुद्दौला यांचा पराभव झाला. तेथून ते मुर्शिदाबादला पळून गेले असता कोणी त्यांना पकडून ठार मारले? तर मित्रांनो, सिराजुद्दौला यांना कोणी ठार मारलं होतं? तर मीरन यांनी सिराजुद्दौला यांना ठार मारलेलं होतं. तर मीरन हा कोण होता? तो तो मीरन हा मीर जाफर यांचा मुलगा होता, हे देखील लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, सिराजुद्दौला यांना नवाब पदावरून हटवण्यासाठी कोणत्या व्यापाऱ्याने इंग्रजांच्या बाजूने सिराजुद्दौला यांच्या विरोधात कट रचण्यास मदत केली होती? तर याचं उत्तर आहे अमीनचंद व्यापारी. तर मित्रांनो, सिराजुद्दौला यांना नवाब पदावरून हटवण्यासाठी अमीनचंद ह्या व्यापाऱ्याने इंग्रजांच्या बाजूने सिराजुद्दौला सिराजुद्दौला यांच्या विरोधात कट रचण्यास मदत केलेली होती. पुढचा प्रश्न, सोळाव्या शतकाच्या अखेरीस भारताशी व्यापार करण्यासाठी कोणत्या कंपनीची स्थापना करण्यात आली होती? तर याचं उत्तर आहे डच ईस्ट इंडिया कंपनी. तर मित्रांनो, सोळाव्या शतकाच्या अखेरीस भारताशी व्यापार करण्यासाठी डच ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना करण्यात आलेली होती. मित्रांनो, हे दोन पॉईंट लक्षात घ्या. सतराव्या शतकाच्या सुरुवातीला इतर सर्व डच व्यापारी कंपन्यांचे विलनीकरण डच ईस्ट इंडिया कंपनीत करण्यात आलेलं होतं. दुसरा पॉईंट, भारताच्या पूर्व किनाऱ्यावर डचांचे वर्चस्व निर्माण झालेलं होतं. पुढचा प्रश्न, तेवीस जून सतराशे सत्तावन्नच्या प्लासीच्या लढाईतील विजयामुळे भारतात ब्रिटिश सत्तेचा पाया घातला गेला. तर भारतामध्ये कोणत्या ठिकाणी इंग्रजांनी सर्वप्रथम आपली सत्ता स्थापन केली होती? तर याचं उत्तर आहे बंगालमध्ये. पुढचा प्रश्न, बक्सारची लढाई कोणत्या दिवशी झाली होती? तर याचं उत्तर आहे बावीस ऑक्टोबर सतराशे चौसष्ट. तर मित्रांनो, बक्सारची लढाई ही बावीस ऑक्टोबर सतराशे चौसष्ट या दिवशी झाली होती. पुढचा प्रश्न, बक्सारच्या लढाईत कोणत्या इंग्रज अधिकाऱ्याने महत्त्वाची कामगिरी बजावली होती? तर योग्य उत्तर आहे सेनापती मनरो. तर मित्रांनो, या इंग्रजी अधिकाऱ्याने महत्त्वाची कामगिरी ही बक्सारच्या लढाईमध्ये बजावली होती, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, बावीस ऑक्टोबर सतराशे चौसष्ट रोजी झालेल्या बक्सारच्या लढाईत कोणत्या तीन जणांचा पराभव इंग्रजांनी केला आणि बंगालवर पूर्णपणे कंपनीचे वर्चस्व प्रस्थापित केले होते?
तर याचं उत्तर आहे मीर कासिम, अवधचे नवाब सुजाउद्दौला आणि दिल्लीचे बादशाह शाह आलम दुसरा. तर मित्रांनो, या तीन जणांचा पराभव करून इंग्रजांनी बंगालवर आपल्या कंपनीचं पूर्णपणे वर्चस्व प्रस्थापित केलेलं होतं. मित्रांनो लक्षात घ्या हे तीन जण. पुढचा प्रश्न, सोळा ऑगस्ट सतराशे पासष्ट रोजी कंपनीने बंगालचे नवाब नजमुद्दौला, अयोध्याचे नवाब शुजाउद्दौला व मुघल सम्राट शाह आलम यांच्याशी कोणता करार केला होता? तर याचं योग्य उत्तर आहे अलाहाबादचा करार.